अमरावती जिल्ह्याच्या मेळघाटातील अतिशय दुर्गम भागात वसलेल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठमध्ये कार्यान्वित राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत दयाराम पटेल स्मारक ट्रस्ट द्वारा संचालित श्री वसंतराव नाईक महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना शिबिर ग्राम टिंगऱ्या येथे संपन्न झाला. शिबिराच्या समारोप कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून मेळघाटचे शिक्षण महर्षी नानासाहेब भिसे समाजसेवक हे प्रामुख्याने उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे वीणा मालवीय, अध्यक्ष दयाराम पटेल स्मारक ट्रस्ट तसेच महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर देशमुख या उपस्थित होत्या. राष्ट्रीय सेवा योजना शिबिरात कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक विकास देशमुख यासह कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अहमद शेख, शिबिरार्थी स्वयंसेवक यांनी गावातील सरपंच राहुल कुमार पटेल आणि गावातील लोकांचे मार्गदर्शन घेऊन गावाच्या विकासाच्या मदतीकरिता श्रमदानातून शोषखड्डे केले. इतकेच नव्हे तर रेन वॉटर हार्वेस्टिंग ग्रामपंचायतीच्या मदतीने केले आहे. तसेच गावातील गुरांना पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे याकरिता सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली 2 पाणवठे श्रमदानातून तयार केले आहे. तसेच विविध उपक्रम व विद्यार्थ्यांकरिता बौद्धिक सत्र राबविले गेले. शिबिरात रक्त तपासणी, HIV मार्गदर्शन, संगीत कार्यक्रम हा अद्वैत मेहता यांनी मनोरंजनातून मार्गदर्शन केले. सोबतच मेळघाटातील कुपोषण समस्यांवर जनजागृती साप्ताहिक अतुल्य मेळघाट वृत्तपत्राचे संपादक तस्मीन शेख व मेळघाट जनादेशचे संपादक शकील अहमद यांनी केले. अशा विविध विषयांवर विनीत वक्त्यांकडून मार्गदर्शन झाले. संपूर्ण टिंगऱ्या गावात स्वच्छ भारत मिशन जनजागृती करण्याच्या उद्देशाने स्वच्छता केल्या गेली. इतर विषयांवर जनजागृतीकरिता पथनाट्ये सादर करण्यात आले. याकरिता गावातील लोकांनी व सरपंच राहुल कुमार पटेल यांचे मोलाचे सहकार्य लाभले. गावात जनजागृतीकरिता केलेल्या उपक्रमांना अनुसरून सर्व शिबिरार्थी यांचे कौतुक दयाराम पटेल स्मारक ट्रस्टच्या अध्यक्षा वीणा मालवीय व प्रदीप भिसे, महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग व शिक्षक तसेच शिक्षकेतर वर्गांकडून करण्यात आले आहे. समारोपीय कार्यक्रमाचे संचालन वैष्णवी धनेवार तर आभार प्रदर्शन आरशिया खान हिने केले. सदर शिबिराच्या यशस्वीतेकरिता सुफियान शेख, आलोक जयस्वाल, दीपक झुंझारे, सुयश शेठमणिक, विशाल मोरे यांनी अथक परिश्रम घेतले. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.